जिल्हा मार्केटिंग फेडरेशनच्या शासकीय धान खरेदी केंद्रावरून आतापर्यंत 16,159 शेतकऱ्यांनी 5,59,385 क्विंटल धानाची विक्री केली आहे. या शेतकऱ्यांनी विक्री केलेल्या धान्याची एकूण किंमत 128 कोटी 65 लाख रुपये आहे. धान खरेदी केंद्र सुरू होऊन आता महिनाभराचा कालावधी लोटला असला तरी पोर्टल अपडेट न झाल्याने शेतकऱ्यांचे चुकारे थकले आहेत. शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी दर मिळू नये यासाठी शासनाची एजन्सी म्हणून जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळ शासकीय धान खरेदी केंद्रावरून धान खरेदी करते. यंदा धान खरेदीला महिनाभर उशिराने सुरुवात झाली, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी गरजेपोटी हमीभावापेक्षा कमी दराने खाजगी व्यापाऱ्यांना धानाची विक्री केली. जिल्हा मार्केटिंग फेडरेशनने 183 धान खरेदी केंद्रावरून आतापर्यंत 16,250 शेतकऱ्यांनी 5,59,385 क्विंटल धानाची विक्री केलेली आहे. विक्री केलेल्या धानाची किंमत 128 कोटी 65 लाख आहे. महिनाभरापासून धान खरेदी सुरू असली तरी शेतकऱ्यांना चुकारे करण्यासाठी शासनाकडून निधी प्राप्त झालेला नाही. परिणामी 16,159 शेतकऱ्यांचे धानाचे चुकारे थकले आहेत. आता शेतकरी शासनाला हीच मागणी करत आहे की लवकरात लवकर आमचे चुकारे आमच्या खात्यात जमा करावे.
हो, आम्ही करीब झाला एखाद महिना आम्ही धान्य वगैरे टाकलेलं आहे सोसायटीला, तरी शासनाने आजपर्यंत आमच्या पेमेंट आमच्या खात्यात नाही टाकलेला आहे. तरी आम्ही सरकारला अशी विनंती करतो की लवकरात लवकर आमच्या पेमेंट आमच्या खात्यात जमा करावे. त्याचप्रमाणे आमचे बरोबरचे किसान आहेत, त्यांना हे पुष्कळ अडचणीत आहेत. तर शासनाने आमच्या पेमेंट आम्हाला लवकरात लवकर आमच्या खात्याला जमा करावं.
माझा पांडुरंग लोकचंद पारधी नाव आहे. मी 15 दिवस या एक महिन्याच्या पूर्वीच मी धान टाकला आहे, पण ते पैसे माझे अजून बी आले नाही. मी पीक लावायचं आहे, आता पैसे मी कुठून आणू?
लवकरात लवकर पैसे द्यायला पाहिजे.
लवकरात लवकर पैसे देण्याची तुम्ही काळजी करा.